श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती, होय त्यांची मनोरथ पूर्ती. तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्यप्राप्ती होतसे. नरसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले. कर्दळी वनी गुप्त झाले, गुरुचरित्रे ती कथा. पुढे लोकोद्धाराकारणे भाग पडले प्रगट होणे. धुंडिली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा. परी तीजविषयी शंका मनामाजी येतसे. गुरु राजगुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले. त्यांचे शक प्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, खुंटला तेथे पत्रिका वाद. लोकोद्धारासाठी प्रसिद्ध, मानवरूपे झाले अक्कलकोट माझारी. राचप्पा मोदी यांचे घरी, बैसली समर्थांची स्वारी. भक्तमंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरुनी दर्शनाचा. पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी, आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी. दोघांसी बैसवोनी देहोवरी, तिसरेवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटेल चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करोनी, उत्तर दिले तया लागोनी. आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिले अपूर्व. बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिले. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती. जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरोनी हैदराबादेसी पातलो. येवोनिया मंगळवेढ्यास, बहुत दिवस केला वास. मग येऊनिया पंढरपुरास, स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ, मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथुनिया झाले. ते पासुनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल व्रत गेले उठोनी उभयता. ऐकोनिया ऐशी वाणी उभयंता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयता.
द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामीराज यती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणूनी देती तेची महाराज भक्षिती. क्षणेक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडा बुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञानी नेणती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणोनी अंतर कोण स्वामींसी म्हणती ईश्वरा समान. परी दुसरे यज्ञजन वेडा म्हणूनी लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतीवर्य. कंबरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अमृता समान. पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्यांची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोतेहो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे अखंड. भय भयाचे अरिष्ट ते न चुके विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आनंदे भक्त परिसोत. द्वितीय अध्याय गौडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्री.